बालमटाकळी ते बाडगव्हाण रस्त्यावरील राशीनआई मंदिर परिसरातील अतिक्रमण काढा, तहसीलदार तसेच गट विकास अधिकारी यांच्याकडे शेतकऱ्यांनी केली मागणी. रस्ता खुला करून न दिल्यास शेतकरी करणार शेवगाव गेवराई महामार्गावर रास्ता रोको आंदोलन. शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी येथील बालमटाकळी ते बाडगव्हाण या श्री संत एकनाथ महाराज पालखी मार्गाच्या रस्त्यावरील राशीनआई मंदिर परिसरात काही शेतकऱ्यांनी अतिक्रमण करून पावसाच्या पाण्याचा नैसर्गिक प्रवाह बदलल्याने या रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर पाणी साचत असून शेतकऱ्यांना येण्या जाण्यास मोठा अडथळा निर्माण होत आहे. प्रशासनाने येथील अतिक्रमण काढावे तसेच या रस्त्यावर साईड गटार तयार करून हा रस्ता रहदारीसाठी आणि वाहतुकीसाठी खुला करून द्यावा अशी लेखी मागणी बालमटाकळी येथील ग्रामस्थांनी सत्तावीस ऑक्टोबर रोजी शेवगावचे तहसीलदार व पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांच्याकडे केली. तसेच प्रशासनाने रस्ता लवकरात लवकर खुला न केल्यास शुक्रवार दिनांक सात नोव्हेंबर रोजी शेवगाव गेवराई राज्य महामार्गावर बालमटाकळी येथे रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला असून आंदोलन दरम्यान काही अनुचित प्रकार घडल्यास याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील असा इशाराही शेतकऱ्यांनी निवेदनाद्वारे प्रशासनाला दिला आहे. प्रतिनिधी इसाक शेख, शेवगाव, अहिल्यानगर.
बालमटाकळी येथील सर्व शेतकरी आज माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. त्याचं कारण असं की बालमटाकळी ते बाडगव्हाण हा पालखी मार्ग आहे. म्हणजे स पैठणवरून श्री क्षेत्र पैठण ते श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी शांती ब्रह्म एकनाथ महाराजांची पालखी या रस्त्यावरून दरवर्षी जाते. याच रस्त्यावर बालमटाकळी आणि बाडगव्हाणच्या शिवेच्या हद्दी शिवेवर राशीनआई मंदिर आहे आणि त्या परिसरामध्ये काही शेतकऱ्यांनी रस्त्याच्या दोन्ही बाजूनी असणाऱ्या गटर आणि त्या ठिकाणी पाणी वाहून जाण्यासाठी टाकलेले सिमेंटचे पाईप हे बुजवून पाण्याचा प्रवाह बदलवलेला आहे. त्याचा परिणाम असा झाला की अतिवृष्टीमध्ये सगळं पाणी त्या रस्त्यावर जमा झालं, पाणी निघालं नाही आणि ते शेतांमध्ये पसरलं. शेतांमध्ये अजूनही पाणी भरलेलं आहे. तर हा रस्ता जिल्हा परिषदेच्या सार्वजनिक बांधकाम विभागानं दोन हजार एकवीस बावीस साली जनसुविधेअंतर्गत बांधलेला होता. त्यापूर्वी माननीय खासदार वाढणे पाटील साहेब यांच्या स्थानिक विकास निधीमधनं शहाण्णव सत्त्याण्णव साली त्या रस्त्याचं मजबूतीकरण व डांबरी खडीकरण झालेलं होतं. त्यानंतर मध्यंतरी स्थानिक शेतकऱ्यांनी त्या राशीनआई मंदिर परिसरामध्ये लोकवर्गणीमधून मुरुम भराव टाकून तो रस्ता तयार केला होता. परंतु हे सगळं असं असतानासुद्धा तिथल्या काही स्थानिक शेतकऱ्यांनी जाणून बुजून खोडसाळपणे लोकांना त्रास व्हावा या दृष्टिकोनातून त्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला असलेल्या असणं पाणी वाहून जाण्यासाठी तयार केलेल्या गटर आणि ते जे सिमेंटच्या नळ्या ज्या जिल्हा परिषदेने टाकलेल्या होत्या त्या नळ्या बुजवल्या आणि परिणामी तिथून पाण्याचा प्रवाह बंद झाला आणि पाणी संपूर्णपणे हे रस्त्यावरून वाहिलं. ते जिल्हा परिषदेने केलेला खर्च हा पूर्णपणे वाया गेलेला आहे आणि आज मितीला त्या रस्त्यावरून जाणारे जे काही दीडशे दोनशे शेतकरी आहेत त्या सर्व शेतकऱ्यांची आज शेतामध्ये जाण्यासाठीची जी प्रचंड अडचण होत आहे, त्या ठिकाणावरून शेतमालाची वाहतूकही करणं शक्य झालेलं नाही आहे. परिणामी शेतामध्ये कापूस वेचणीसाठी मजूर यायला तयार नाही. शेतामध्ये कापाशीचं पीक वेचणीसाठी तयार आहे, परंतु ते तसंच उभं आहे. आता आम्ही काय करावं म्हणून तहसीलदार साहेबांना भेटलो, या ठिकाणी त्यांना निवेदन दिलं आहे. या रस्त्यावरचं जे अतिक्रमण झालेलं आहे हे जर लवकरात लवकर निघालं नाही तर आम्ही येणाऱ्या शुक्रवारी या शेवगाव गेवराई महामार्गावर सात नोव्हेंबर रोजी रस्ता रोको आंदोलन करणार आहोत आणि त्या आंदोलनामध्ये जर काही गडबड झाली, काही जर घो घोटाळा झाला, काही जर झालं तर त्याची संपूर्णपणे जबाबदारी ही प्रशासनाची राहील असं आम्ही माननीय तहसीलदार साहेबांना या ठिकाणी निवेदन देऊन सूचित केलेलं आहे.
शेवगावमध्ये तहसीलदार का तहसील कार्यालयामध्ये रस्ता जे समज शेतकरी आहेत त्यांनी रस्ता बंद केला होता. चरबीर का म्हणजे बंद केलेले त्यांनी. नळ्या ज्या सिमेंटच्या नळ्या होत्या त्या पण बंद केलेल्या होत्या. त्याच्यासाठी आम्ही तहसीलमध्ये निवेदन देण्यासाठी आलो होतो. तर तहसीलदार यांना निवेदन देऊन एवढंच म्हणजे म मागणी केली आम्ही की बुवा त्यांनी लवकरात लवकर शेतका म्हणजे शेतकऱ्यांकडे लक्ष देऊन त्या जे स संबंधित शेतकरी आहेत सम समक्ष येऊन त्यांनी पाहणी करावी आणि रस्ता मोकळा करून देण्यात यावा.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.